दे ना, पा दे ना, पा दे ना दीदीला.
हो सुनो,
अरे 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 अरे, आईला दे, दीदीला दे रे, दीदीला दे ना, दीदीला दे ना सोनू, दीदीला पा दे, पा दे, लवकर दे, लवकर दे, लवकर पा दे ना दीदीला.
हो तिला दे, हो दीदीला दे, पा दे, दीदी लवकर दे दे. हो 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 मी मी हो हो
अ बघ आई देते, बघ आई देते. तू दे, तू दे, तू दे. आई आई गो मारते.
मारू नको.
पा दे. हा, गुड बॉय, वा वा, छान छान.
चावतोय आतनं. मला चावतोय चांगला.
<laughs> तू चावतो दीदीला, चावतो तू.
हे बघ लोक कशी वाहून चालले.
नाही चावायचे सोनू.
हे बघ म्हशी विशी.
हम्म. हो, तिकडे सोलापूर साईडला खूप झालाय बापरे. तू चावतो दीदीला, चावतो तू.
हे बघ लोक कशी वाहून चालले.
नाही चावायचे सोनू.
हे बघ म्हशी विशी.
हम्म. हो, तिकडे सोलापूर साईडला खूप झालाय बापरे. तर गाईज, आज आईकडे आली होती आणि मस्त फराळ केला आईनी.
हो का? मी मी नवरदेव होतोय.
फराळामध्ये होती भाकरी, वराईची भाकरी, भाजी केली होती. भाजी काय ती ना तुला मेथी सांगितली होती आम्ही,
नाही, राजगिरा राजगिरा.
हे भगवान, तेरी लीला अपरंपार है। आई।
राजगिराची भाजी, भाकरी, आमटी केली होती, भात होता.
ए माऊली,
असं मस्त फराळ झालेला आहे. आणि आता ज्यूस अगं नाही काय तिथे ज्यूस काय काय सोनू आमच्या सारखा इकडून तिकडून पळतो आणि पडतो.
सोनूला लागलं ते सांग. सोनूला लागलं
आता त्याला थोडंसं त्याला थोडंसं चालायला येत आहे ना, त्याच्यामुळं हम्म, तो पडला.
आणि इथं रक्त आलत, रक्त आलत इथे.
सो आता तसंच त्याला चालायला येतं, त्याच्यामुळं असंच करेल. सो इकडे मी मस्त चहा केलेला आहे, आता चहा घेऊया. आणि हे मला घ्यायला आलेत. स्वतः चला चहा घेऊ आणि निघूयात. मस्त मस्त चहा आळस जातो. आणि इकडे आईकडे पण घट बसले. यल्लमा देवी आहे कुलदेवता, तिच्या फोटो दिसतो यल्लमा देवीचा. कोणाकोणाला उपवास आहे पटकन कमेंट करा. इकडे
हात धुवायला ह्याला बिस्किट टाकलं.
तिकडे तिकडे वॉश, हँडवॉश घे, तिथं नको, हँडवॉश घे जा. आणि थोडा पसारा झाला तो अवॉइड करा, कारण आमच्या घरात छोटासा बेबी आहे आणि आईला एकटीला एवढं सगळं नाही होत. आणि सो इकडे मस्त चहा, या चहा प्यायला.
ए मन
काय ह्याला पाहिजे? ह्याला काय पाहिजे?
चहा
चहा. धर चहा, धर माझ्याकडे, धर बघ चहा. हं.
काय पाहिजे सकाळच्या?
धर चहा. बघ चहाला हवरी,
हे भगवान, तेरी लीला अपरंपार है। आई।
ह्याला चहा
मारीन.
<laughs> धर धर धर, ये. आई चहा पितीये. धर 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 ह्याला धर.
तिला वास बरोबर कळतो कुठल्या चहा.
हम्म दुधाचा चहा आणि ब्लॅक, हो ब्लॅक टी आहे. बघ बघ बघ, चहा कुठला आहे बघ. हम्म बाई चाटायला येईल.
आकर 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 नाही काय
<laughs>
मारेन अशी.
आकर पोते त्या तोंडात आकर. हा
तिला माहिती गरम असं.
गरम आहे, भाजू का भाजू.
झिपरी दीदी बघा, झिपरी दीदी, झिपरी दीदी, झिपरी दीदी, आहा आ झिपरी दीदी. सोनू दीदी कशी आहे? झिपली दीदी आहे ना ही आमची झिपली दीदी आहे, झिपली दीदी. त्याला हसवण्यासाठी केस अशी सोडतेत आणि तांडव चाललंय. आता आपण एक चॅलेंज घेऊया. इकडं आई आहे आणि इकडं सोनू आहे बरं का.
सोनू
शार्विल कुणाकडे पटकन जातोय बघूया. हा तिघी पण आम्ही आवाज येतो आणि शार्विल कुणाकडे जातोय बघू. वन टू थ्री स्टार्ट. थांबा, मला पहिले कॅमेरा सेट करू दे.
चालली अरे मोबाईल
सर सोनूला आता इथं ठेवते आणि बघूया. आई तू तिथं थांब, मी इथं थांबते.
मोबाईल मुळे तो माझ्याकडे येतो.
ए सर थांब थांब, आणायला जरा जरा एक मिनिट. हा आई थांब इथं. हा थांब थांब थांब, तुला यायचं कुणाकडे यायचं ते बघा. अरे अरे घे ना, घे ना. आई चल पटकन.
हा
हा थांब इथं बस आई.
ओके
हा बोल.
आई, आई, आई.
अरे अरे हा चल या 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 या
सोनली
ये सोनू, हो चला, हो कुठे जाऊ, चला चला, ए बाबू चल चला चला, ये ये ये.
चल या इकडे इकडे सोनू, चला या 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 चल.
या
इकडे रिश्वत दाखवायचं चाललंय, मोबाईल दाखवतीये.
ए
या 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 चल चल चल. ए नाही तो मोबाईल बघतोय, चिटिंग नाही चिटिंग.
मोबाईल ठेव बाबा, चिटिंग नाही हा.
चल सोनू या या.
या
नाही आलं, नाही आलं. ए सोनू सोनू चल जा, चल या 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 चल ये बाबू
चला या या या, ए मा पुढे नाही जायचं. या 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 या. ए चला आपण दूर जाऊ, बागेत जाऊ, चला.
चल चल. मी चालले, जाऊ का? चल बागेत. मी जाऊ का?
हा.
या
आता आम्हाला मिरची
आता या दोघींपैकी हा.
ए आपल्या दोघी
हा थांब ना थांब ना, पहिलं तू त्यांच्याकडे जा ना. थांब ना थांब ना थांब थांब हा थांब ना.
ए चला चला आपण बागेत जाऊ, बागेत.
नाही तसं ऐकणार नाही.
कारण आत्या त्याला प्यारी आहे ना आत्या.
आता आम्हाला मिरच्या मिळणार,
मग मी आले की तो असंच करतो, मी आले की तो असंच करतो, सोडतच नाही.
लय आगाऊ आहे. नाही तो आम्हाला सोडत नाही.
मिरच्या मिळणार आम्हाला.
हा मग मी नसले की आईकडं है ना, जा ना आईकडं.
हा, लय आगाऊ.
ए सोनू जा आईकडं.
ए सोनली, हे बघ सोनू.
ए हात नको लावू. ए थांब, बंद कर तुझं ते. बघा आई नेते ना.
आणि त्याला ए सोनली, ये. ए मामा, ये मामा.
ए चल आपण जाऊ, चल आपण जाऊ दोघे दूर.
चल चल, आम्ही चाललो. आई चल बागे, चल बागे, चल आई बागे, आई चल बागे, चल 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 बागे, बागे चल आई
चल आपण बागेत जाऊ, हा, बागेत. चल बागेत जाऊ, हा. चल बागेत.
अबा बघ चालली बागेत, बागेत चालली.
बागे.
जा लवकर जा, जा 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 लवकर जा लवकर जा. बरं नाही बरं नाही बरं नाही. अगं म्हणजे बाबा आई कुठे गेली? हो आई गेली बागेत, बागेत गेली आई, गेली बागेत. उई, बागेत गेली बघ, तुला सोडून गेली बागेत. आता आता आईला बोलो, गेली बागेत, दीदीला घेऊन गेली आई. जा जा जा, जा पटकन गेली काय, बघ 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 पटकन बघ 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 आई गेली का? जा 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 लवकर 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 जा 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 लवकर लवकर लवकर. आई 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 आता कसं आला? आता कशाला,
आता कशाला आला?
माझ्याकडे आला. आता आईला मिळणार मिरची.
ए no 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 no.